Hiware तालुका जत, जिल्हा सांगली येथील ग्रामसेवक माननीय संजय शिंदे यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त डिजिटल मीडिया पत्रकार संघ जत तालुक्याच्या वतीने दिल्या शुभेच्छा. हिवरे, तालुका जत, जिल्हा सांगली येथील ग्रामसेवक हे प्रदीर्घ सेवेनंतर दिनांक 30 जून रोजी सेवानिवृत्त झाले. त्यांना जत पंचायत समितीसमोर डिजिटल पत्रकार संघाचे सांगली जिल्हा अध्यक्ष मनोहर पवार, जत तालुका अध्यक्ष माननीय प्रकाश करणीकर यांनी त्यांना पुढील त्यांच्या कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना जत तालुका पत्रकार संघाच्या वतीने सर्व पदाधिकाऱ्यांनी त्यांना पुढील भावी आयुष्याच्या शुभेच्छा दिल्या व त्यांचे पुढील कार्य यशस्वी राहो अशा शुभेच्छा देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.